आज बनाडा म्हणे एकदम सोपा पद्धतना वांगाना भरीत. भरीत मा एकदम बेसिक साहित्य म्हणे टाकेल, जास्त काही टाकेल नाही. तर चला हे भरीत कसं बनाडा आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. कसं आहेत सगळ्या मजा म्हणा. तर आज बनायला मी भरीत. भरीत हे आमना जळगावकडलं जे भरीत आहे ना ते एकदम फेमस आहे. तर मी तसाच पद्धत मा भरीत आहे बनाय राहणू. आटलेले मी भरीतसाठी एक कांदा लिहिलेले मोठा साईज तेल चिरलेले आणि तरच तसंच थोडंसं शेंगदाणा लिहिले, कढीपत्ता, लसूण पण कुडलेले आणि कांदा पातलेले, बस एवढंच लिहिले फक्त. आणि वांगासले ना भुंजिली तर मी गॅसवर गॅसवर भुंजीसनी ते ना सालाई काट टाकी ती वांगास नाही त्याले मस्त बटाटा कारण मॅचर काही मॅच करलेले. आता मी आटे ठीक कढई आणि कढई महिना दोन ते तीन पळ्या तेल मी टाकायची आठे. तेलही थोडंसं बरंच टाकाणं भरीत मा, कारण आहे ना तेलमुळे भरीत आहे आपलं एकदम भारी लागस. आणि तेल तपी आपलं तर तर टाकात मी पहिले शेंगदाणा शेंगदाणा मी अक्कलाच टाक देतात. कोणी कोणी काय करस माहिती का, जाडा मोठा पण ठेचिलेस किंवा मिक्सरमा पण थोडंसं जाडसर दडीलेस, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही शेंगदाणा टाका ना. तर शेंगदाणा टाकीस आणि आटा टाकी मी लगेचच एक लाल मिरची आखी, कढीपत्ता, जिरं आणि लसूण यसले पण चांगलं कडकडू देस मी आता गरम तेलमा फोडणी बसू देत चांगली, कारण की वाली जी फोडणी द्यास ना ती जर चांगली बसली ना तर भरीत एकदम चविष्ट लागस. तर देखा आपलं शेंगदाणा वगैरे सगळं मस्त परतवाय की आधी लगेचच टाकत मी कांदा आणि कांदा आणि पात. कांदा आणि पात आहे ना ऑप्शनल आहे, तुम्हाला भाऊ इथं टाका तुम्ही, कांदा आणि पात नाही बी टाकी तरी पण चाली. तुमले जर वाटी ना तर तुम्ही टमाटा पण टाकू शकतास, पण टोमॅटोपेक्षा आहे ना फक्त कांदा वगैरे एवढंच वस्तू टाकीस आणि भरीत जे ना ते आपलं एकदम चव लागस. तर लगेच कांदा वगैरे सगळं मी परतली राहणू, जास्त बी एकदम काळा करा नाही तेसले, कारण की भरीत मायना चव लागत नाही. मग थोडासा यसले मी लालसर रंग येईपर्यंत थोडासा भुजिलेस फक्त. आता हिवाळा दिन येत ना तर आपलं भरीत आहे एकदम चव देस आणि वांगा पण एकदम भारी येतच. देखा मी ना थोडंसं नमकही टाक दिलं, कारण कांदा येत नाही याला लवकर आपला शिजायला पाहिजे, त्यामुळे कांदाही आपला शिजी घ्यात मस्त. आणि लगेचच त्यांना टाक दिलं भरीत. वांगा जे आपला कुचकरलं जात नाही मी बटाटा मॅचर गई ते भरीत टाक दिलं. तर भरीत टाकानंतरच लगेच मिरची तुम्ही देखील मिरची मी एक दोनच टाकली होती, कारण की आम्ही जास्त तिखट खात नाही. तुम्ही काय करा ना, तुम्ही मिरची ठेचा बी टाका ना तरी पण चाली. तर मी आधी लगेचच टाका मॅगी मसाला. मॅगी मसाला चव तर इथली भारी आहेस ना भरीतले, खूपच भारी चव आहेस मॅगी मसालाने. मॅगी मसाला टाके टाकीचं नाही ना त्याला मी एक ते दोन मिनटं नुसतं परतायला लिहिलं. आणि तुम्हाला जर मॅगी मसाला नाही होणार ना तर तुम्ही थोडासा घरना कोणताही थोडासा काळा मसाला टाका घरना खावा ना तरी पण चाली. मसाला टाकानंतर लगेचच टाका मी त्यांना हळद. हळद टाकीसन बी त्याला दोन ते तीन मिनटं परतायले हो ना. कोणी कोणी ना हळद टाकत नाही, पण हळदही टाका आणि हळद टाकीसन भरीत आई आपलं एकदम भारी दिसस. आणि आठे आमनं जळगाव जळगाव जिल्हाकडे तिथलं प्रसिद्ध आहे भरीत, खूपच जास्त प्रसिद्ध आहे वांगणं भरीत, भरीत ना वांगासनं. तर देखा याला मी फक्त दोन ते तीन मिनटं कलसा दिलं ना, फक्त तीन चार मिनटं या म्हणाला उई गेला ते मग टाका मी कोथिंबीर बारीक चिरेल आणि कोथिंबीर टाकीस आणि मस्त खालीवरी कर दिलं त्या भरीतले. हायवे गे म्हणावाला मस्त गरमागरम भरीत रेडी. तुम्ही देखा ना जास्त काही शिजाडं नाही मी. तर चला मग तुम्हाला जर अशाच म्हणा सोप्या आणि साध्या रेसिपी आवडत होतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला अजून कोणती रेसिपी देखणी आमने खानदेशनी ते मला कमेंट्स करीसन नक्की सांगा. चला मग बाय बाय, धन्यवाद.